बाजार समितीच्या आवारामध्ये घाणीचे साम्राज्य, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे दुर्लक्ष. नवी मुंबईमध्ये पाच महत्त्वाचे मार्केट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य तसेच नाशवंत फळभाज्या असल्याने संभाव्य रोग होण्याची स्थिती निर्माण झाली असताना मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये कुठल्याही प्रकारची फवारणी केली जात नाही असा आरोप व्यापाऱ्यांनी केला असून मुंबई कृषी उत्पन्न समितीमध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे.
भाजीपाला हा नाशवंत आहे, त्याचं वेस्टेज खूप निघतं. शिल्लक राहिलेला भाजीपाला तो फेकला जातो. तो फेकला गेल्यानंतर त्याचा जो कचरा आहे तो त्वरित उचलला गेला पाहिजे. या इथे साफसफाईची यंत्रणा आहे, पण तिथे असणारा कामगार कमी पडतोय. मुंबई शहरामध्ये आमचे मार्केट हे राऊंड क्लॉक मार्केट चालू असल्यापासून तो कचरा उचलला जातो. इथे कसं आहे, मार्केट बंद झाल्यानंतर कचरा उचलला जातो, त्यामुळं कचऱ्यावर कचऱ्याचे ढीग पडले जातात, त्यामुळे दुर्गंधी पसरते आणि ते आरोग्याला घातक आहे. तर ही स्वच्छता ही वेळच्या वेळी व्हायला पाहिजे. व्यापाऱ्यांनी पण काळजी घेतली पाहिजे. एका ठिकाणी तरी कुठेतरी तो भाज्यांचा वेस्टेज साठवला गेला पाहिजे.
दुर्लक्ष करते का ते ठेकेदारांकडे
नाही, आम्ही तर कायम पत्रव्यवहार करत असतो. आज त्यांचे ठेकेदार आहेत, त्यांच्याकडे काय मनुष्यबळ कमी आहे काय आहे हे याच्यामध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे बाजार समितीने. त्याचबरोबर धूम्र फवारणी, जंतुनाशक फवारणी याची फवारणी वारंवार हो करायला पाहिजे. जे सार्वजनिक सुलभ शौचालय आहे ते सुद्धा स्वच्छ असले पाहिजे, कारण का हजारो लोक या ठिकाणी या मार्केटमध्ये येत असतात, त्यामुळे मार्केट स्वच्छ असणं काळाची गरज आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.